वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्य सुसर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? आता उद्या आपल्याकडे गणपती येणार आहेत. गणपती उत्सवासाठी आपण गणपती पूजेसाठी आपण जे काही आपल्याला साहित्य लागणार आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. गणपती प्रतिष्ठापना सामानाची यादी. हळदी कुंकू, जे ते सर्वांच्या घरात असतंच. हळदी कुंकू, अक्षता, शेंदूर, अष्टगंध, गुलाल, अत्तर, अत्तर वाहण्यासाठी थोडासा कापूस, उदबत्ती, धूप, कापूर, काडेपेटी, फुले, फुलांचा हार, दुर्वा, विड्यांची पाने आणि पत्री. पत्रीमध्ये कोणती कोणती पानं येतात मी ते तुम्हाला सांगते. शमीची पानं, रुईची पानं, आघाडा, केवड्याची पानं इत्यादी. जानवे पाण्याने भरलेले तांब्या, पळी आणि भांडे, ताम्हण, पंचामृत, तुपाची छोटीशी वाटी, निरंजनामध्ये तूप घालण्यासाठी तुपाची वाटी घ्यायची आहे आपल्याला. समई, निरांजन आणि कलश. कलश घेतल्यानंतर आपण त्याच्यात अजून विड्याची पाने एक घेणार आहेत. फळे आपल्याला गणपतीपुढे मांडायला फळं घेणार आहोत. नारळ, प्रसादासाठी पेढे, आपण प्रसादासाठी पेढे घेणार आहोत. मिठाई, पंचामृत, दूध आणि अभिषेक पात्र आणि पत्री. हे सगळं आपल्याला हे सर्व आपल्याला साहित्य जमा करायचं आहे. आणि ह्याची सगळ्याची साहित्याची मी यादी तुम्हाला सगळी सांगितली आहे. आणि आता जसं की आपल्याला गणपतीच्या आरती सगळ्यांना पाठच आहे, पण तरीही कोणाची पाठ नसेल तर त्यासाठी पुस्तक घ्यायचं आहे आरती म्हणण्यासाठी. प्रसादासाठी तुम्ही पेढ्याऐवजी खडीसाखर किंवा साखरही देऊ शकता. आणि गणपती यायच्या दिवशी तर आपली खूप घाई असते, त्यामुळं मोदक करायला जास्त करून वेळ भेटत नाही बऱ्याच जणांना. पण तुम्ही लवकरात लवकर सकाळी मोदक करून ठेवावे, कारण सगळ्यात आवडीचे गणपतीच्या सगळ्यात आवडीचे तर मोदकच आहे. आणि तुम्ही दहीभाताचा नैवेद्य, दही भात आणि साखर याचा नैवेद्य दाखवला ते सुद्धा चालणार आहे. आणि पानांचं तर मी सगळं सांगितलेलंच आहे. आणि राहिला प्रश्न फुलांचा, तर गणपतीच्या आवडीचं सगळ्यात जास्त फूल तुम्हाला जसं भेटते तसे फुलं तुम्ही घेऊन येऊ शकता, पण सगळ्यात जास्त गणपतीला जास्वंदीचं फूल आवडतं, त्याच्यामुळं जास्वंदी भेटली तर सर्वात उत्तम. आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काही कमी वाटत असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, किंवा तुमच्याकडे काही एक्स्ट्रा घेत असेल याच्यात तर तुम्ही घेऊ शकता.
मी जे सांगितले ते सगळं आमच्या पद्धतीने सांगितलेलं आहे. तुम्हाला अजून काही यात ॲड करायचं असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंट करून सांगा आणि प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.